Hello student.
Hi teacher.
Today we are going to play one more game and the name of the game is Mind Game. बघा, आज आपण एक खेळणार आहोत गेम. गेम खेळायचा?
हो.
ओके, आता इथे पहा, तुमच्या समोर तुमच्या फेवरेट वस्तू ठेवलेल्या आहेत. बघा काय ह्या, किती छान आहेत.
डॉल.
आवडले डॉल्स?
हो.
क्यूट आहेत ना?
हो.
बघा, आता मी क्रमाने ठेवलेले आहेत डॉल्स ह्या. पहिल्यांदा एक डॉल, नंतर दोन, तीन आणि चार.
दोन, तीन, चार.
बरोबर, अशा क्रमाने ठेवलेले आहेत. एक, दोन, तीन, चार. तुम्हाला काय करायचंय, या डॉलचा क्रम चेंज करायचा आहे. म्हणजे इथं इथं बघा, आता इथं किती यायला पाहिजे? एक, दोन, तीन, चार. अशा क्रमाने डॉल यायला हव्यात. आता असं आहे ना, एक, दोन, तीन, चार. आता उलट क्रमाने तुम्हाला डॉल ठेवायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला एकच संधी मिळणार, कोणती पण एकच डॉल हलवायची आणि ह्या डॉल्सचा क्रम बदलायला पाहिजे. समजलं? आता सगळ्या ह्या चढत्या क्रमात आहेत. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, उतरत्या क्रमात मांडायच्या आहेत. कळालं सगळ्या? एक डॉल हलवायची फक्त. किती डॉल?
एक.
एक. ओके, सगळ्यात पहिल्यांदा कार्तिकीचा चान्स. कार्तिकी, समजला तुला गेम? ओके, चला स्टार्ट बेटा. एक डॉल हलव. हां, आणि कुठे ठेवायची बघ बरं, तू विचार कर. हम्म. हम्म, कुठे ठेवायची बघ बरं. ओके, तिने इथे ठेवलेली आहे. बघा आता किती झाल्या? इथे दोन, इथे दोन, इथं तीन आणि इथं तीन, आहे की नाही? आपल्याला इथं किती पाहिजे होत्या?
चार.
इथे पहिले चार होते, आहे की नाही? इथं तीन, इथं दोन आणि एक. आता इथं किती यायला पाहिजेत? चार, मग तीन, मग दोन आणि मग एक. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. सरस्वतीने एक डॉल हलवलेली आहे. बघा आता काय क्रम तयार झाला? चार, दोन, दोन, दोन. बरोबर झालं का रे? नाही. पहिल्यांदा किती यायला पाहिजे होते इकडे? चार, मग तीन, मग दोन आणि शेवटी एक.
एक.
काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव.
ओके, ठीक आहे. आता याच्यानंतर आहे परी. परी बेटा रेडी?
थ्री.
Okay, start. बघूया आता परीला जमतंय का. ओके, परीने एक डॉल हलवलेली आहे. बघू कुठे ठेवती आता ती. ओके, तिने तिकडे ठेवली. हा बघा आता काय क्रम तयार झाला, दोन, तीन, चार आणि एक. चालेल का असा? नाही, है की नाही? कसा पाहिजे होता रे?
इथं चार, इथं एक.
हा, इथे चार, मग तीन, मग दोन आणि एक असा पाहिजे होता. काही हरकत नाही परी बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. चला, समृद्धीने एक डॉल उचलली आहे आणि तिकडे ठेवलेली आहे. मग बघा पहिल्या नंबरला काय आले? दोन, तीन, चार आणि एक.
दोन.
झाले का रे त्यांचा क्रम बदलला का? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवून दे ती डॉल, पुन्हा आहे तसं ठेवून दे. चला ठीक आहे, झालं. आता याच्यानंतर आहे सुंदरम. सुंदरम बेटा रेडी? Okay, start. चला, सुंदरमनी एक डॉल उचललेली आहे. कोणती उचलतोय? Okay, orange colour. Okay, बघा आता सुंदरमनी इकडे ठेवली. मग इथं किती झाल्या? दोन, एक, तीन, चार. झालं काय क्रम?
नाही.
बदलला क्रम? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, याच्यानंतर येणार आहे आर्यन. आर्यन बेटा रेडी? Okay, start. चला, आर्यननी तिकडं ठेवलेत. आता बघा मग काय झालं आता, दोन, तीन आणि इकडं तर पाचच झाले डायरेक्ट. आर्यन काय व्हायला पाहिजे होते? इकडं किती यायला पाहिजे होते? चार, तीन, दोन, एक. पण तुझा क्रम काही बदलला नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवून दे. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता आदित्यला जमतंय का. एक कोणती तरी डॉल हलव आणि बाहुल्यांचा क्रम बदलायचा आहे. ओके, त्याने एक उचललेली आहे. नाही का? बरं ठीक आहे, रेडवाली घेतलेली आहे. कुठे ठेवणार आहेस? ओके, त्याने तिथं ठेवलेली आहे. बघा आता इथं चार झाल्या, इथं दोन, इथं चार. बदलला का क्रम आदित्य? नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. हा चला, याच्यानंतर येणार आहे समर्थ. समर्थ बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघ, कोणती तरी एक डॉल हलवायची आणि यांचा क्रम बदलायला पाहिजे. इथे चार, मग तीन, मग दोन आणि एक अशा यायला पाहिजेत. बघूया आता समर्थला जमतंय का. ओके, समर्थने एक डॉल उचललेली आहे. बघे बघूया कुठे ठेवतोय तो आता.
ओके, समर्थने आता इथं ठेवलेत बघा, इथं किती झालेत? तीन, इथे तीन, इथे चार. क्रम बदलला का समर्थ? नाही, इथे पहिल्यांदा चार यायला पाहिजे होत्या, मग तीन, मग दोन आणि शेवटी एकच राहायला पाहिजे होती समर्थ. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. किरण कुमारी रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता किरणला जमतंय का. एक डॉल हलवायची. हां ओके, किरण उचलली. ओके, तिकडे नेऊन ठेवली तिने. पण बघ आता किरण इथे झाले दोन, तीन आणि चार आणि एक. बरोबर झालं का? इथे चार व्हायला पाहिजे होत्या. चार, तीन, दोन, एक. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. ठीक आहे, चला चला आता याच्यानंतर येणार आहे बबली. या बबली. ओके, स्वानंदी रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता स्वानंदीला जमतंय का. ओके, स्वानंदीने एक उचललेला आहे. बघ बरं कुठे ठेवायचं आता स्वानंदी, विचार कर. हम्म, ओके, स्वानंदीने तिकडे ठेवलेत. मग काय झालं बघा आता, इथं दोन, तीन, चार आणि एक. बदलला का क्रम स्वानंदी? नाही, हा थोडासा चुकीचा झालेला आहे. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवून दे. ओके, ठीक आहे. चला याच्यानंतर येणार आहे श्रीराज. चल ये बेटा श्रीराज. ओके, श्रीराज रेडी बेटा? Okay, start. कोणती पण एक डॉल उचलून साईडला कुठे पण ठेवू शकतोस तू, पण त्याची डायरेक्शन चेंज व्हायला पाहिजे डॉल्सच्या. इकडे चार, इकडे तीन, मग दोन आणि मग एक, अशा डॉल्स यायला पाहिजे. एकच एकच, हां दोन नाही, एकच. ओके, चला श्रीराजने एक उचललेली आहे. बघूया कुठे ठेवतोय तो आता. विचार कर कुठे ठेवल्यावरती क्रम बदलेल. ठीक आहे, ओके, त्याने तिथं ठेवलेली आहे. मग काय तयार झाले बघा, ब एक, परत एक, परत तीन आणि पाच. झाला का हा क्रम बदलला का? नाही, काय हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला याच्यानंतर येणार आहे भार्गवी. चल भार्गवी बेटा, आता बघूया भार्गवीला जमतंय का. भार्गवी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. एक डॉल उचलायची आणि क्रम बदलायचा. भार्गवी, क्रम असा तयार झाला पाहिजे, चार, तीन, दोन आणि मग शेवटी एक. आता असा क्रमानेच ना, एक, दोन, तीन, चार, तर उलट यायला पाहिजे. हा ओके, एक उचललेली आहे भार्गवीने आणि इकडे ठेवलेली आहे. मग काय तयार झालं बघा आता. एक दोन तीन तीन एक. झालं का भार्गवी? नाही, ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके, चला आता येतोय पंकज. बघूया पंकजला जमतंय का. पंकज बेटा रेडी? ठीक आहे. तुला गेम समजलाय पंकज? काय करायचं सांग.
एक डॉल हलवून त्याचा क्रम उलटा करायचा.
हम्म, बरोबर, क्रम उलटा करायचा. आता क्रम असा आहे एक दोन तीन चार. आता क्रम कसा झाला पाहिजे? चार तीन दोन आणि शेवटी एकच डॉल राहिली पाहिजे. ओके, बघूया पंकजला जमतंय का. आतापर्यंत सगळ्यात जास्त पंकजनी सॉल्व्ह केलेत बरं का puzzles. Okay Pankaj, ready? Start बेटा. ओके, एक उचललेली आहे आणि त्याने एक ठेवलेली आहे. काय तयार झाली बघा आता. एक दोन तीन चार. आणि असं बघितलं तर पण बघा चार तीन दोन एक. अगदी perfect, excellent Pankaj, congratulations, excellent. क्या दिमाग पाया है तुमने पंकज, व्हेरी गुड. परत एकदा सगळ्यांनी बघा, बदलला का क्रम? एकच डॉल हलवली त्याने आणि इथे चार तीन दोन एक. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एक दोन एक दोन बढ़िया, एक दोन झकास.
पंकज कैसे दिमाग लगाया बेटा?
टीचर तुम्ही सांगितलं एक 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 हलवून ना, इथं चार, इथं तीन, इथं एक, दो दोन अजून एक.
हम्म हम्म एक होती, करेक्ट.
हा फक्त इथं हे एक डॉल हलवून ते दोन इथं अजून एक इथं होतं, फक्त एक हलवून फक्त इथं ठेवायचं होतं.
हां हां, correct, very good Pankaj, very nice. हा, excellent, I am proud of you. तू सगळ्यांपेक्षा वेगळा विचार करतो म्हणून तुला पझल सॉल्व होतं. व्हेरी गुड बेटा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.